त्यामुळे कोपरगावात भाजपच्या सात नगरसेवकांचा विजय झाला आहे. संगमनेरमध्ये सेवा आघाडीचे दहा नगरसेवक विजयी झालेले आहेत. त्यामुळे अपक्षांनी इथे आघाडी घेतली आहे. शिर्डी महायुतीचे वीस नगरसेवक विजयी झाले आहेत आणि तीन अपक्षांचा मात्र इथे विजय झालेला आहे. इथे सेंचुरी गाठली आहे आणि हा टप्पा ओलांडलेला आहे. भाजपनं एकशे दोन जागांवर आघाडी घेतली आहे. काही ठिकाणी विजय सुद्धा प्राप्त केला आहे. परभणी गंगाखेडमध्ये धनंजय मुंडेंची बहीण आघाडीवर आहे. उर्मिला केंद्रे तिसऱ्या फेरी अखेरीस आघाडीवर असल्याचं चित्र आहे.
तर नगराध्यक्षपदासाठी उर्मिला केंद्रे या आघाडीवर आहेत. धनंजय मुंडे यांनी देखील इथं जोरदार प्रचार केलेला होता. तर Ratnakar Gutte यांना मात्र हा मोठा धक्का म्हणावा लागेल, कारण धनंजय मुंडे विरुद्ध Ratnakar Gutte अशी जोरदार टीका टिप्पणी आपल्याला पाहायला मिळालेली होती. मौदामध्ये भाजपचे प्रसन्न तिडके हे विजयी झालेले आहेत. पालघरमध्ये शिवसेनेचे उत्तम घरात हे आता विजयी झाले आहेत. तर ऋतुजा, आपण पाहतोय की कुठे आणि किती जागा कोणत्या पक्षाला मिळालेल्या आहेत हे आपण पाहतो आहोत. या ठिकाणी आपण पाहतोय दोनशे सत्तावीस जागांचे निकाल किंबहुना आघाडी कल आता हाती आलेले आहेत. त्यामध्ये भाजपा एकशे तीन जागा, शिवसेना एकोणचाळीस आणि राष्ट्रवादी अजित पवार गट अठ्ठावीस जागांवर आघाडीवर आहे.
त्या पाठोपाठ ठाकरे गट सागर सहा जागांवर केवळ आघाडीवर आहे. काँग्रेस मात्र तीस जागांवर आघाडीवर आहे. पवार राष्ट्रवादी शरद पवार गट आठ जागांवर आणि इतर मात्र तेरा जागांवर सध्या आघाडीवर आहे. महाविकास आघाडीमध्ये सध्या काँग्रेसनं झेप घेतली आहे.
नक्कीच, तर वरची आकडेवारी देखील आपण पाहिली तर भाजपनं आपलं शतक पूर्ण केलेलं आहे. एकशे तीन जागांवर सध्या भाजप आघाडीवर आहे. तर शिवसेना एकोणचाळीस जागांवर, राष्ट्रवादी अजित पवार गट अठ्ठावीस जागांवर सध्या आघाडीवर आहे. तर ठाकरे गट आणि पवार गटाला अद्यापही दोन आकडी संख्या गाठता आलेली नाही आणि महाविकास आघाडीमध्ये काँग्रेस सध्या मोठा भाऊ असल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे.